नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव इथल्या डॉक्टर आंबेडकर नगरमध्ये समाजातील सरकारी खासगी कर्मचारी यांच्या वतीनं चेतना बौद्ध विहार बोरगाव या ठिकाणी समाजातील पहिली ते बारावी पर्यंतच्या सर्व विद्यार्थी आणि पालकांमध्ये प्रबोधनात्मक मेळावा घेण्यात आलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ शिक्षणाच्या जोरावर देशात आमूलाग्र बदल घडवून आणलाय. त्यासाठी आज विद्यार्थी आणि पालक यांच्यात शिक्षणाचं महत्त्व समजावं हा दृष्टिकोन समोर ठेवून बोरगाव इथल्या दलित समाजातील युवा सरकारी खासगी कर्मचाऱ्यांच्या वतीनं प्रबोधनात्मक पालक आणि विद्यार्थी मेळावा घेण्यात आला. प्रारंभी महाकारुणी तथागत गौतम बुद्ध आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, आधुनिक भारताचे पितामह विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून बुद्धवंदनानी कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी तालुका पंचायत सदस्य विजय शिंगे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. मेळाव्याला मार्गदर्शन करताना प्रमुख पाहुणे प्राध्यापक पी डी पाटील म्हणाले, आज प्रगत समाजात आपण आहार घेणं तितकंच गरजेचं आहे जितकं शिक्षणाला देखील महत्त्व दिलं पाहिजे. कारण शिक्षणाच्या बाजारीकरणात आपलं स्थान टिकवायचं असेल तर गुणात्मक शिक्षण घेणं ही काळाची गरज आहे. पालकांनी वेळीच पाल्यावर चांगले संस्कारात्मक शिक्षण देणं अपेक्षित आहे. बालक, पालक, शिक्षक हे आधुनिक भारत निर्माण करणारा दुवा आहे, असं प्रबोधनात्मक मार्गदर्शन पाटील यांनी केलं. समाजातील विद्यार्थी आणि पालकांना एकत्रित आणून समाज प्रबोधनाचं कार्य केलं असल्याचं सदलग्याचे सरकार शाळेचे मुख्याध्यापक किरण शिंदे, ॲडव्होकेट सुनील शिंगे, विजय शिंगे यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा आयोजन कमिटीकडून सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जालंधर कांबळे यांनी केले, तर स्वागत विजय महाजन, प्रास्ताविक रवींद्र मधाळे यांनी केले. आभार महावीर कांबळे यांनी मानले. यावेळी समाजातील सरकारी खासगी कर्मचारी, नगरसेवक, मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. एसबी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एसबी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.